सर, गोल प्लॅनिंगची माहिती घेण्यासाठी किंवा फायनान्शियल प्लॅनिंगसाठी आम्ही जेव्हा क्लायंटला फोन करतो, तर त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या उच्च शिक्षणासाठी मुलांच्या, म्हणजे ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन आणि मुली मुलं असतील तर त्यांच्या वा लग्नासाठी त्यांना प्लॅनिंग करत असतं. त्यासाठी आम्ही बेसिक माहिती लागते आम्हाला, त्यासाठी आम्ही कॉल करत असतो. तर बऱ्याचशा क्लायंटचं म्हणणं काय येतं की बाबा, आमची मुलं जेव्हा 18व्या वर्षाची होतील, 25व्या वर्षाची होतील, म्हणजे थोडक्यात ग्रॅज्युएशनच्या वयाचे होतील आणि लग्नाच्या वयाचे होतील, तर ह्यासाठी आम्ही LICच्या ऑलरेडी पॉलिसी काढलेल्या आहेत ते जेव्हा लहान होते तेव्हा. आणि ऑलरेडी आम्ही वर्षाला 20-25 हजार रुपये, काय काय लोक तर 30-30, 35-35 हजार रुपये वर्षाला भरतात LIC मध्ये.
अगदी खरं आहे.
तर मला तुम्हाला हे विचारायचं आहे की बाबा, तर ह्या प्रकारे फायनान्शियल प्लॅनिंग केलं पाहिजे की बाबा अजून कुठला वे असतो, म्हणजे यावर मला तुमचं मत पाहिजे की बाबा ही ज्यांनी इन्व्हेस्टमेंट केली LIC मध्ये किंवा दुसरीकडे कुठे पण, ही किती व्हॅलिड आहे?
व्हॅलिड आहे असं नाही म्हणता येणार, परंतु मी नेहमी माझ्या अनेक लेखांमधून, मेसेजमधून किंवा व्हिडिओमधून नेहमी सांगितलेलं आहे की विमा आणि गुंतवणूक यांचं मिक्सिंग कधीच करायचं नाही. दोन मुद्दे फार महत्वाचे आहेत यामध्ये. तू जे आता सांगितलंस की मुलांसाठी लोकांनी LICच्या पॉलिसी वगैरे घेऊन ठेवलेल्या आहेत, तर विमा आणि गुंतवणूक याचं मिक्सिंग करायचं नाही. तर का करायचं नाही हे मी समजावून सांगतो. एकतर विमा हा आहे ना रिस्क प्लॅनिंगसाठी असतो. म्हणजे एखाद्या कुटुंबाला किंवा एखाद्या व्यक्तीला मृत्यूपासून त्याच्या कुटुंबाचं जे काय आर्थिक नुकसान होणार होतं तो व्यक्ती गेल्यामुळं, तर ती हानी भरून काढण्यासाठी एकतर जीवन विमा असतो.
म्हणजे life insurance.
Life insurance म्हणजे काय होतं थोडक्यात, एखादी कमावती व्यक्ती आहे, समजा 30 वर्षांची, 35 वर्षांची कमावती व्यक्ती आहे आणि तिला दोन मुलं आहेत त्या व्यक्तीला आणि साधारणतः लाख रुपये सॅलरी त्याची पर मंथची, म्हणजे तो वर्षाला 12 लाख रुपये कमवतोय. बरोबर. आता 35 वर्षाचा माणूस जर असेल आणि तो 60 वर्षापर्यंत काम करेल, म्हणजे 25 वर्ष पुढे कमावणार होता, पण दुर्दैवाने त्याचं आकस्मिक निधन झालं, तर तो जे पैसे कमावणार होता त्याची भरपाई साठी आपण खरं Life insurance.
म्हणजे 60 वर्षापर्यंत जेवढे पैसे कमवणार होता, 35 वय ते 60 वय, त्याचं
तेच मी समजून घ्या आधी तू. 35 ते 60 पर्यंत तो काम करणार होता, तो उत्पन्न कमावणार होता, त्याच्या जाण्याने कुटुंबाची आर्थिक हानी होणार आहे. बरोबर. मग ती भरून काढण्यासाठी Life insurance असायला हवा. आता मला तू सांग, मुलं काम करतात का? मुलं पैसे कमावतात का? मग समजा दुर्दैवाने मुलं गेली तर कुटुंबाचं आर्थिक नुकसान होणार नाहीये. मानसिक नुकसान हे कोणत्याही आर्थिक याच्याने भरून नाही निघणार, तो भाग वेगळा आहे. परंतु जेव्हा तुम्ही फायनान्शियल प्लॅनिंग करता किंवा आर्थिक नियोजन करता तेव्हा इमोशनल न राहता ऍक्च्युली तुम्ही प्रोफेशनल वेने आपल्या कुटुंबाचं रिस्क पासून संरक्षण करायला पाहिजे. मग आम्ही काय सांगतो की बाबा, मुलांच्या पॉलिसी काढण्यापेक्षा मुलांचे जे वडील आहेत जे कमावणार आहेत ते समजा दुर्दैवाने गेलं, वडील किंवा आई जे काही कमावणार आहे ते जर गेल्याने मुलांचं शिक्षण अधुरं राहणार आहे. मुलांचं मॅरेजचा प्रॉब्लेम म्हणजे ते पैसे अधुरे राहणार आहेत. हाऊसिंग लोन असेल, कार लोन असेल तर ते कोण भरणार, कोण फेडणार? त्यामुळे मुळात लक्षात घ्या, काय करायला पाहिजे, कोंबडीचा विमा करायला पाहिजे. पण आपण काय करतो?
अंड्यांचा.
अंड्यांचा विमा करतो आपण, इन the sense बरीच लोक. हे लोकांना पटत नाहीये. बरं, दुसरं विमा आणि गुंतवणुकीचं याचं मिक्सिंग ते तुला आता समजून आला. बरोबर. ह्या ज्या पारंपरिक ज्या पॉलिसीज आहेत, मी फक्त LICच नाही म्हणत, कोणत्याही विमा कंपन्यांच्या ज्या इन्व्हेस्टमेंट प्लॅन आहेत, थोडक्यात सेव्हिंग्ज प्लॅन त्याला म्हणतात किंवा इन्व्हेस्टमेंट प्लॅन, हे नॉर्मली वार्षिक परतावा 6%, 5%, डोक्यावरून पाणी 7%च्या वर देत नाहीत. आणि आपल्या क्लायंटला हे बऱ्याच वेळा मी सांगितलंय आग्रहाने की तुमची दीर्घकालीन गुंतवणूक ही इन्फ्लेशनच्या किंवा महागाईच्या दुप्पट परतावा देणारी असली पाहिजे, जास्त परतावा देणारी असली पाहिजे. आज जर महागाई 6-7% आहे तर त्यांची लॉंग टर्मची इन्व्हेस्टमेंट 12-15% तरी देणारी असायला हवी. आणि ह्या ज्या पारंपरिक विमा पॉलिसीज आहेत, सेव्हिंग्ज प्लॅन किंवा एन्डोमेंट प्लॅन किंवा मनी बॅक प्लॅन, हे 6-7 टक्क्याच्या वर रिटर्न देत नाही. जेणे याचा अर्थ त्याची जी ग्रोथ आहे ती महागाईच खाऊन टाकणार आहे.
बरोबर हो.
बरोबर. हा झाला एक मुद्दा. दुसरा मुद्दा फार महत्वाचा, तुम्ही कुठल्याही विमा कंपनीचे हे एन्डोमेंट प्लॅन पाहिलेत, इन्व्हेस्टमेंट प्लॅन जर पाहिलेत तर त्यातून मिळणारं विमा संरक्षण हे खूप अधुरं असतं, अपूर्ण असतं. म्हणजे आता मग सांगितलं की समजा त्या माणसाला 1 लाख रुपये सॅलरी आहे, त्या 35 एज ग्रुपच्या माणसाला, तर वार्षिक त्याचं उत्पन्न झालं 12 लाख.
12 लाख.
बरोबर. 35 वय जर असेल तर तो पुढे 25 वर्ष कमवणार आहे पैसे, आणि तो जर गेला तर 25 पट नुकसान होणार आहे. मग कमीत कमी वार्षिक उत्पन्नाच्या आपण काय सांगतो, 15 ते 20 पट तुझा Life insurance असायला हवा. बरोबर. 12च्या 10 पट म्हटलं तरी 1 कोटी 20 लाख रुपये होतात. म्हणजे ज्या माणसाची सॅलरी 1 लाख आहे आणि ज्याचं वय अंदाजे 35च्या दरम्यान आहे, त्याचा कमीत कमी 1.5 ते 1.75 कोटींचा विमा असला पाहिजे. बरोबर. कारण तो गेल्याने दोन मुलं आहेत, मुलांचं शिक्षण, समजा इंजिनिअरिंगला, बरं 35 एज ग्रुपच्या माणसाच्या मुलांची वय काय असणार आहे, 5 वर्ष, 2 वर्ष, म्हणजे ते 13-14 वर्षानंतर हायर एज्युकेशनला येतील. आज इंजिनिअरिंगची कॉस्ट पुण्यासारख्या ठिकाणी 10-12 लाख रुपये 4 वर्षांची आहे. त्याची मुलं 13-14व्या वर्षानंतर किंवा 15 वर्षानंतर इंजिनिअरिंगला येतील, तर हीच कॉस्ट जवळपास दुप्पट झालेली असेल. मग दोन मुलांचं जर हायर एज्युकेशन जर म्हटलं, अगदी 35-35 लाख, 70 लाख तेच झाले. बरं, 35 एज ग्रुप आहे, लग्न होऊन 7-8 वर्ष झाले, पुण्यासारख्या ठिकाणी एखादं घर असणार आहे, एखादा फ्लॅट असणार आहे, त्याचा आउटस्टँडिंग लोन 35-40 लाख. म्हणजे तो माणूस जर गेला तर इमिजिएट तो कितीची रिस्क करतोय, 1 कोटीहून जास्तची. आणि हे जे पारंपरिक विमा प्लॅन आहेत यांचा जर 1 कोटीचं संरक्षण घ्यायला गेला ना तर 1 लाख रुपये हप्ता पुरणार नाही. लक्षात घ्या, साधारणतः आहे ना पारंपरिक विमा पॉलिसीमध्ये 5-6 हजार रुपये जर वार्षिक हप्ता असेल ना, त्यातून फक्त 1 लाखाचं विमा संरक्षण मिळतं.
आणि टर्म इन्शुरन्स जे आम्ही वारंवार रेकमेंड करतो तो 35 एज ग्रुपचा जर माणूस असेल तर त्याला 15, 16, 17 हजार रुपयात 1 कोटीचं विमा संरक्षण मिळतं. त्यामुळं पारंपरिक विमा पॉलिसी एकतर मुलांच्या तर मुळीच घेऊ नयेत आणि म्हणजे नॉर्मल लोकांनी सुद्धा ज्यांचं उत्पन्न आहे त्यांनी सुद्धा घेऊ नयेत, त्यांनी टर्म इन्शुरन्सलाच प्राधान्य द्यायला पाहिजे. त्यामुळे विमा पॉलिसी ह्या गुंतवणूक म्हणून घेऊ नयेत. विमा हा सेपरेट पाहिजे, जो आपण टर्म इन्शुरन्स सांगतो, आणि गुंतवणूक ही तुमची सेपरेट पाहिजे. मग त्यात तुम्ही बँकेत शॉर्ट टर्मसाठी RD करा. आम्ही म्हणत नाही फक्त गुंतवणूक म्हणजे SIPच करा. शॉर्ट टर्मसाठी तुम्ही बँकेत पैसे ठेवा, पोस्टात पैसे ठेवा, शॉर्ट टर्म FD करा. लॉंग टर्मसाठी मग मात्र आपण सांगतो की बाबा तुम्ही SIP करा. जर खूप कॉन्झर्वेटिव्ह क्लायंट असेल किंवा गुंतवणूक, तर तू PPFचा सुद्धा मार्ग बघू शकतो. विमा हा गुंतवणूक म्हणून कधीच घेऊ नये. लक्षात घ्या, भारतामध्ये जे जे गुंतवणूक तज्ज्ञ आहेत किंवा जे एक्सपर्टीज आहेत, मी एजंट नाही म्हणत हा, गुंतवणूक तज्ज्ञ, तो कोणताही खरा सच्चा ऍडवायझर आहे ना, विमा पॉलिसी हा पारंपरिक पद्धतीच्या कधी सुचवणार नाही. आता काय झालंय भारतामध्ये, पूर्वी लोकांना विम्याचं महत्व नव्हतं. मग त्यातून बाबा लोकांनी विमा घेतला तर काहीतरी रिटर्न मिळतील यासाठी खरं तर ते चालू झालं होतं. परंतु आज शिक्षणाचा प्रसार भरपूर होतोय, लोकांचं उत्पन्न पण चांगलं आहे, तरी आपण पारंपरिक पद्धतीच्या किंवा एन्डोमेंट प्लॅन किंवा money back plan, child plan याला चिकटून राहिलोय. हे अत्यंत चुकीचं आहे. पुढच्या काळामध्ये महागाई हा सगळी ग्रोथ आहे, म्हणजे हे जे प्लॅन आहेत हे 6-7% देतात वार्षिक परतावा. महागाई खाऊन टाकणार, म्हणजे तुमच्या हातात काहीच राहणार नाही, उलट तुमचे पैसे डिव्हॅल्युएट होतील. मग आम्ही काय सांगतो की बाबा 35 एज ग्रुपचं आपण परत उदाहरण घेऊ. तुला बाबा 1 कोटीचा विमा घे, 15-16 हजार रुपये वार्षिक हप्ता, म्हणजे महिना 1,500 रुपये पण नाही. 1 कोटीचा विमा घे, बाकीचे पैसे तू SIP कर, बँकेत RD कर, पोस्टात RD कर. कारण विम्यातून जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट म्हणून जर पाहिलं तर दोन्ही तुमची उद्दिष्ट साध्य होणार नाहीत. एकतर तुटपुंजा विमा मिळेल आणि त्याच्यावरचे रिटर्न सुद्धा चांगले नाहीत.
एक प्रश्न इथं मला येतोय की आता सपोज झालं ते झालं बाबा, पॉलिसी काढली सपोज क्लायंटने, मिस सेलिंग झाले त्यांच्यासोबत, तर ह्यातून बाहेर याचा उपाय काय? म्हणजे मला हे विचारायचं आहे की बाबा पॉलिसी टर्म त्यांची जी काय Life insurance मुलाची काढली ती 20 वर्षांची असेल आणि त्यांनी पॉलिसी काढून बाबा 7-8 वर्ष झाले असतील,
बंद करू शकतात.
तर मग अशा केस किंवा मग अगदी 20 वर्षांची टर्म आहे आणि पॉलिसीला 5 वर्ष राहिले.
बंद करू शकतात ते. मी तेच सांगतो ना, तुम्ही कमीत कमी जर 5 वर्ष पैसे भरले असतील तर तुम्ही त्या पॉलिसी पेडअप करू शकता किंवा सरेंडर पण करू शकता. दोन्हीचा मी अर्थ समजावून सांगतो. इथून पुढे मी हा 5 वर्ष पैसे भरलेत, मला पुढे पैसे भरायचे नाहीत, तर त्या पॉलिसीला पेडअप करावं लागतं.
Paid up.
Paid up होते ती. जर तुम्ही हप्ते नाही भरले तर आपोआप पेडअप होते.
म्हणजे नुकसान काय होत नाही.
2 मिनिटं. जोपर्यंत तुम्ही 5 वर्ष जे पैसे भरले ते मुदती अंती तुम्हाला 3-4 टक्क्याने मिळतील. त्याला पेडअप करणं असं म्हणतात पॉलिसी. त्यात नुकसान कोणतंच होत नाही. सरेंडर म्हणजे काय? तुम्ही समजा 5 वर्ष पैसे भरलेत आणि तुम्ही LIC कडे किंवा विमा कंपनीकडे गेला की आम्ही भरलेले, मला ही पॉलिसी बंद करायची आणि मी भरलेले पैसे मला पुन्हा हवेत, तर कंपनी त्यामध्ये त्यांचे जे काही एजंटला जे काही कमिशन गेलं असेल किंवा कंपनीचा जो काही प्रॉफिट मार्जिन असेल ते लेस करून पैसे इन्व्हेस्टरला देते. त्याला पॉलिसी सरेंडर करणं. त्यामध्ये थोडं बहुत नुकसान होतं, 20-30% पैसे यांचा लॉस होऊ शकतो. परंतु लक्षात घ्या, पवन, तुला पण सांगतो, आज आपले IT मधले प्रचंड मोठा क्लायंट बेस आहे पुण्यासारख्या ठिकाणी किंवा एज्युकेटेड पण आपले क्लायंट आहेत, ग्रामीण भागातले पण क्लायंट आपल्याकडे आहे. मला ह्या IT मधला असेल किंवा जो एज्युकेटेड क्लायंट आहे किंवा शहरी भागातला आहे, जो जरा अवेअर झालाय, तो एकही माणूस आता पारंपरिक विमा, एन्डोमेंट असेल, मनी बॅक असेल, चाइल्ड प्लॅनकडे जात नाही. तो प्युअरली टर्म इन्शुरन्स घेतो आणि त्याच्या गोल बेस प्रमाणे त्याच्या मुलांच्या शिक्षणासाठी, मॅरेजसाठी, स्वतःच्या रिटायरमेंटसाठी काही SIP करतो आणि शॉर्ट टर्मसाठी बँक RD, FD ह्या पद्धतीचे मार्ग अवलंबतो. त्यामुळे लक्षात घ्या, आता काळ बदलतोय. काळाबरोबर जर आपण बदललं नाही, तीच जर मानसिकता घेऊन जर आपण वावरलो किंवा चाललो, तर आपली फायनान्शियल गोल प्रचंड अडचणीत येऊ शकतं. त्यामुळं पारंपरिक विमा वाईट आहे असं मला मुळीच म्हणायचं नाहीये. परंतु आज जर म्हणजे तुम्ही बैलगाडीतून आजही प्रवास करताय, कार उपलब्ध आहेत, नवीन नवीन वाहनं उपलब्ध आहेत, आहे की नाही? तर तो पद्धत आहे. आज जर तुमच्याकडे टर्म इन्शुरन्स सारखा जर चांगला प्रकार आलाय, उपलब्ध आहे, तुमचं प्युअरली तुमच्या कुटुंबाचं पूर्ण आर्थिक संरक्षण करून देणार आहे, तर तुम्ही पारंपरिक पद्धतीच्या विम्यांकडे का जाता किंवा एन्डोमेंट वगैरे जे आउटडेटेड झाले तिकडे का जाता? हेच मला या आजच्या पॉडकास्टमधून आपल्या इन्व्हेस्टरला सांगायचं.
ओके. आपण टर्म इन्शुरन्सवर पुढे बोलणारच आहोत, पॉडकास्ट करणारच आहोत, पण तरी एक जाता जाता एक छोटा प्रश्न. तुम्ही मगाशी म्हणलात की कमवत्या व्यक्तीचा बाबा टर्म इन्शुरन्स पाहिजे. जर ह्या केसमध्ये एक तुम्हाला केस सांगू, त्यामध्ये कसं करता येईल तुम्ही मला सांगा. एक फॅमिली आहे, नवरा बायको, त्यांना दोन मुलं आहेत. दोन्ही मुलं 5-6 वर्षांची आहेत, एक 7-8 वर्षाचा आहे आणि मात्र या ठिकाणी दोन्ही लोक कमवते आहेत. तर मला हे विचारायचं आहे की बाबा हजबंडचा किती टर्म इन्शुरन्स पाहिजे, म्हणजे सम अश्युअर्ड पाहिजे आणि बायकोचा किती पाहिजे किंवा दोघांपैकी एकाचा पाहिजे?
नाही नाही, मी मग म्हणून मी मुद्दाम शब्द वापरतोय कमावती व्यक्ती. आता शहरांमध्ये IT मध्ये असेल किंवा अगदी ग्रामीण भागात शिक्षक फॅमिली जरी असेल तर नॉर्मली नवरा बायको दोघे कमवत असतात. बरोबर? तर कमावत्या व्यक्ती एक जरी मृत्यू पावली तरी कुटुंबाचं नुकसान होणार आहे किंवा दोन जरी वावले.
होणारच आहे.
त्यामुळे प्रत्येक कमावत्या व्यक्तीचा टर्म इन्शुरन्स पाहिजे, Life insurance पाहिजे.
म्हणजे आता मी अजून एक केस सांगतो. नवरा बायको पण कमवतात आणि मुलगा पण मोठा झालाय, 25 वर्ष झालाय, तो पण कमवतोय, मग त्याचा पण टर्म इन्शुरन्स घेतो?
ऑब्व्हियसली कमवायला सुरुवात केली तुम्ही की पहिला टर्म इन्शुरन्स घ्या, हप्ता प्रचंड पडतो. पण तुला तर माहिती आहे, तुझी आपण पॉलिसी केली 1 कोटीची, तू जेव्हा 24 का 25 वर्षांचा होता, 9,960 रुपये 1 कोटीला तुला मिळालं, म्हणजे 800 रुपये महिना. लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही कमवायला लागलात, तुमचा मुलगा असो मुलगी असो, चांगल्या ठिकाणी जॉबला लागली, चांगलं कमवायला लागली, तर पहिला तिचा पारंपरिक विमा घ्यायचा नाही, एन्डोमेंट प्लॅन घ्यायचा नाही, त्याचा टर्म इन्शुरन्स घ्यायचा आणि बाकीची SIP लावायची.
बरोबर. मी हे का विचारतोय, कारण बऱ्याच क्लायंटच्या बोलण्यातून हे जाणवतं की बाबा माझ्या हसबंडचा आहे टर्म इन्शुरन्स, तर मी कमवते पण माझ्या घ्यायचं गरज
घ्यायला पाहिजे. कुटुंबाचं संरक्षण व्हायला पाहिजे, आर्थिक संरक्षण करणं गरजेचं आहे. मग स्त्री असेल अथवा पुरुष असेल, दोघांचाही असायला हवा. मग काय करायचं, कुटुंबाचं एकंदर फायनान्शियल लायबिलिटी किती आहे? समजा एखाद्या कुटुंबाची फायनान्शियल लायबिलिटी हाऊसिंग लोन असेल, मुलांचं लग्न, मुलांचं शिक्षण, यांचं रिटायरमेंट प्लॅनिंग साधारणतः 2 कोटीची येत असेल किंवा 1.5 कोटीची येत असेल, तर नवऱ्याचा समजा 1 कोटीचा आहे तर पत्नीचा 50 लाखाचा घ्यायला हरकत नाही किंवा 1 कोटीचा घ्यायला हरकत नाही. मात्र अट एक आहे, ती दोघी व्यक्ती कमावती पाहिजे, त्यांचं प्रॉपर डॉक्युमेंटेड पाहिजे. नोकरदार असेल तर 3 महिन्याच्या सॅलरी स्लिप लागतात, व्यावसायिक असेल तर 3 वर्षांची ITR लागतात.
ITR लागतो.
आपण बोलू त्याच्यावर पुढचा पॉडकास्ट किंवा आपण वारंवार आर्थिक विषय बाबत बोलणार आहोत, जे आपल्या आपल्या गुंतवणूकदारांपर्यंत पोहोचवायचंय.
चालेल.
आणि सगळ्या गुंतवणूकदारांना विनंती आहे की हा पॉडकास्ट तुमच्या रिलेटिव्ह पर्यंत, तुमच्या फ्रेंड्स पर्यंत हा व्हिडिओ कृपया पोहोचवा आणि हे जे आर्थिक ज्ञान आहे हे आपण शेवटच्या समाजातील घटकापर्यंत पोहोचवूया.
चालेल.
Thank you.
Thank you so much.